काय नाव सर तुमचं?
माझं नाव राजेंद्र मतकर.
बरं, कुठले?
हो, भोकरदन तालुका.
कोणतं गाव?
बाबुळगाव.
बाबुळगाव.
हां, सध्या राहिले इथेच आहेत.
अच्छा अच्छा.
चिकलठाणा परिसरामध्ये.
बरं सर, काय त्रास होता आपल्याला?
मला सर कमरेमध्ये, मी इथं कंबर पूर्ण दुखायची, पायाला मुंग्या यायच्या, पाय बधीर झाल्यासारखे वाटायचे.
बरं.
तर जवळपास एक ते दीड वर्षापासून.
कधीपासून त्रास होता साधारण? 1-1.5 वर्षापासून त्रास होता. बरं, यापूर्वी कुठे दाखवलं का मग आपण?
हो, दाखवलं ना, खूप सारे दवाखाने केले.
हं, हं.
नंतर MRI करायला सांगितलं आम्हाला.
हं, हं.
त्याच्या MRIमध्ये ती L4 L5 म्हणजे नस दबलेली आहे म्हणे तुमच्या दोन ठिकाणी.
बरं.
हो, मग त्याचं ऑपरेशन सांगितलं होतं.
काय सांगितलं?
ऑपरेशन.
ऑपरेशन करायला सांगितलं.
हो, हो.
त्याशिवाय बरं होणार नाही म्हणे का?
नाही नाही.
बरं, तर मग आपला ॲड्रेस कसा मिळाला?
मी फेसबुकला बघत होतो तुमचं हे.
हं, हं.
मग त्यांनी तुमचं ते हे बघितलं मी आणि त्या हिशोबाने इकडं आलो.
हं, हं. बरं.
हो.
तर आता आपल्याकडे किती दिवस उपचार सांगितलेत आपण आणि किती दिवसात फायदा झाला तुम्हाला?
20 ते 30 दिवस सांगितले होते.
हं, हं.
पण मला एक 10 दिवसामध्ये पूर्ण जवळपास फरक पडला.
फरक पडला.
हो.
बरं, आधी किती त्रास व्हायचा म्हणजे?
भयानक.
हं.
झोपलं तरी, पाय जरी हलवलं तरी माझी पूर्ण इथे कमरेमध्ये पूर्ण पेन यायचं.
अरे बाप! खूप त्रास होता म्हणजे.
हां, खूप त्रास होता.
चालताना पण त्रास होता काही?
चालतानाही होता.
हं.
स्टँडिंग 5 मिनटंसुद्धा एका जागेवर उभं राहू शकत नव्हतो मी असं स्टँडिंगमध्ये.
हं. बरं. आता पायाच्या मुंग्या आणि बाकी त्रास मग बऱ्यापैकी कमी वाटतो.
बऱ्यापैकी म्हणजे बरा झाला जवळपास.
बरं झालं.
हो.
बरं. उपचार कसा वाटला तुम्हाला मग आता?
नाही, उपचार एकदम चांगल्यापैकी भेटला.
हं, हं.
धन्यवाद तुमचे मला भेटल्याबद्दल.
<laughs> अच्छा, अच्छा.
खूप म्हणजे चांगलं फील करतोय मी. उपचार एकदम छान, म्हणजे खूप हे झालं.
हां. हं, हं, हं. बाकी पेशंट तुमच्यासोबत होते, त्यांना कसं आहे, त्यांना विचारलं असेल तुमच्यासोबत जे
हो, विचारलं मी त्यांना, त्यांचंही पण मी हां, पॉझिटिव्हच हे होतं त्यांचंही.
पॉझिटिव्ह. हं, हं, हं. बरं वाटलं समजा उपचार करून मग आता.
हो, एक एक नंबर, म्हणजे विशेष नाही.
30 दिवस सांगितलं, 10 दिवसातच बऱ्यापैकी.
10 दिवसामध्ये बऱ्यापैकी फरक पडला.
बरं, चालेल. धन्यवाद सर. ओके.